चिंचोली संगम गावातील नाल्यावरील पुलाच्या उंचीबाबत ग्रामस्थांच्या दीर्घकाळापासून मागणी अखेर पूर्णत्वास आली आहे. गावाला दरवर्षी पूरस्थितीचा सामना करावा लागत असल्याने पुलाची उंची वाढवण्याची गरज होती. रिपब्लिकन युवा सेनेच्या सातत्यपूर्ण पाठपुरवठ्यामुळे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आग्रही भूमिकेमुळे अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने आदेश देण्यात आले आहेत. या आदेशानुसार चिंचोली संगम नाल्यावरील पन्नास फूट उंचीचा नवीन पूल उभारण्यात येणार. कयाधू व पैनगंगा नदीच्या मधोमध वसलेल्या चिंचोली संगम गावास दरवर्षी पाण्याच्या विळख्यात अडकावे लागत होते. पुरामुळे रस्ते बंद होणे, जीवितहानीसारख्या घटना घडत होत्या. ह्या गंभीर स्थिती लक्षात घेऊन रिपब्लिकन युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध सरकारी स्तरावर पाठपुरवठा केला. अखेर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळला पन्नास फूट उंच पुलासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे गावकऱ्यांना आता दिलासा मिळणार. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, अध्यक्ष गौतम नवसागरे, शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, उपाध्यक्ष राजू आगिरे, तालुका कार्याध्यक्ष साहेबराव कदम, तालुका सचिव विनोद इंगोले तसेच चिंचोली येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV twenty four करिता उमरखेडवरून विश्वास काळे.